जमिनीच्या वादात तुमचं नाव आलंय का? ऑर्डर लागली का? केस चालू आहे का? पण तुमच्यापर्यंत काहीच माहिती पोचली नाही. मग लक्ष द्या, तुमचं नाव सरकारी केसमध्ये आहे की नाही हे तुम्ही आता घरबसल्या मोबाईलवर चेक करू शकता. सरकारी पोर्टल आहे, नाव आहे ई क्यू जे कोर्ट. इथे तहसीलदार, एस डी ओ, कलेक्टर यांच्या कार्यालयात चालू असलेल्या केसचे स्टेटस, Rojnama आणि Final Order एकदम क्लिअर मिळतो. कोणताही खर्च नाही, कोणाकडे मागायची गरज नाही, सगळं ऑफिशियल आहे. खरं सांगायचं तर काही लोक तुमच्या नावावर हरकत दाखल करतात. तुम्ही काही केलं नसेल तरी केसमध्ये नाव येऊ शकते आणि माहिती उशिरा कळली तर नुकसान तुमचं. म्हणून वेळेत केस स्टेटस आणि ऑर्डर डाउनलोड करणं खूप महत्त्वाचं आहे. कसा बघायचा केस स्टेटस आणि ऑर्डर कसा डाउनलोड करायचा, स्टेप बाय स्टेप लाईव्ह स्क्रीनवर बघूया. सो फर्स्टली ब्राउझर उघडा आणि टाका E Q J courts dot G O V dot in. पहिली लिंक उघडा, हीच Official Website आहे. आता इथे केस सर्चवर क्लिक करा. स्टेप वन, राज्य निवडा. मी महाराष्ट्र सिलेक्ट करतो. स्टेप टू, विभाग निवडा. तुम्ही रेव्हेन्यू अँड फॉरेस्ट किंवा लँड रेकॉर्ड निवडू शकता. स्टेप थ्री, डिस्ट्रिक्ट निवडा, उदाहरणार्थ पुणे, नाशिक, सोलापूर. आता इथे तीन ऑप्शन आहेत, केस नंबर, सर्वे नंबर आणि पार्टी नेम. सगळ्यात सोपी पद्धत म्हणजे पार्टी नेम. मी इथे उदाहरणार्थ पाटील टाकतो आणि इंग्लिश मराठी दोन्हीतून टाईप करू शकता. आता इथे क्लिक करा आणि बघा, तुमचं नाव जर असेल तर खाली लिस्ट दिली आहे. सो लिस्टमध्ये दिसतं official name, तहसीलदार, S D O, collector, case year, case number आणि फायलिंग डेट. जर Final Order लागलेली असेल तर तिथं ऑर्डर अपलोडवर क्लिक करा आणि P D F direct download करा. सो हे इतके इझी होतं की फक्त नाव टाकलं आणि सरकारी केसची सगळी माहिती समोर आली. Final Order मिळाली. ना तहसीलदार हेलपाटे, ना कोणी ओळखीचं पाहिजे. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. पुढच्या वेळी आणखी एक असाच रिअल कामाचा आणि सरकारी तांत्रिक माहितीचा व्हिडिओ घेऊन येतो. तोपर्यंत सरकारी ऑफिसमध्ये कमी फिरा आणि मोबाईलवर जास्त अपडेट राहा.